नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मलईपासनं चार प्रकारचे पदार्थ आहेत. तर इथे मी सव्वा लिटरचं हे पातेलं आहे, याच्यामध्ये सव्वा लिटर दूध बसतं इतकं हे पातेलं आहे, तेवढी ही मलाई साठवून घेतलेली आहे. आपण मलाई ही स्टोअर करून फ्रीजरमध्ये ठेवत असतो. तर काय करायचं, संध्याकाळी तुम्हाला तूप कडवायचं आहे ना, तर सकाळी याच्यामध्ये फक्त दोन चमचे दही घालायचे आणि फ्रीजरमधनं आपण हे मलाई खालच्या फ्रीजमध्ये ठेवायचे, फ्रीजरमध्ये नाही ठेवायचे आणि बाहेर पण नाही ठेवायचे. आणि मग बाहेर काढून घेतल्यानंतर हे खूप थंड आहे, तुम्हाला हाताला जर सोसवणार असेल तर तुम्ही डायरेक्ट हाताने हे परातीमध्ये ओतून घ्यायचे आणि अशा पद्धतीने एक ग्लास पाणी लागेल याला, बरोबर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आणि मी जसं ज्या हाताने फिरवते जसं त्याच दिशेने आपण हे व्यवस्थित फिरवायचे. अगदी आठ मिनिटांमध्ये मलाई एकदम छान म लोण्याचा गोळा याच्यातनं निघतो. आपण मिक्सरमध्ये नेहमी ज्यावेळेस करतो त्यावेळेस खूप जास्तीचा राडा होतो आणि थोडी थोडी मलाई घालत आपण पाणी घालून लोणी काढत असतो, त्याला खूप जास्त वेळ लागतो. अशा पद्धतीने एकदा तुम्ही लोणी काढून बघा, खूप सुंदर होतं सगळे पदार्थ आणि वेळ पण कमी वाचून भांडे पण जास्त खराब होत नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता लोणी थोडं अर्धं निघालेलं आहे आणि एकाच दिशेने फिरवायचं आहे. आता या साईडचं थोडं राहिलेलं आहे, मी हे इकडचं जे झालेलं आहे ते तुम्हाला दाखवते. लोण्याचा गोळा खूप छान झालेला आहे लोण्याचा गोळा. परत तसंच फिरवत राहायचं आहे आणि पाणी पण घेताना थोडंसं थंड पाणी घ्यायचं आहे, म्हणजे अजून पटकन मलाई निघते. आता मी सगळं झालेलं आहे लोणी आपल्याला बनवून. तर आता एक एक गोळा बनवून मी एक पातेल्यामध्ये पाणी घेतले, पातेलं पण तेच घ्यायचं, जास्त भांडे पण खराब करायचे नाही. तर सगळे गोळे मी व्यवस्थित काढून घेते. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप फायदेशीर आहे. आता जेवढी मलाई होती ना तेवढाच बरोबर लोणी निघालेलं, तुम्ही बघू शकता पातेलं गच्च भरलेलं आहे आणि एक एकाच पाण्यामध्ये मी हे फक्त घातलेलं आहे. आणि आता लगेच त्याच्यातनं काढून कढईमध्ये घालायचे, थोडं पाणी काढून घ्यायचे, कढईमध्ये घालायचे आणि एक गोळा मी लोण्याचा काढून ठेवला आहे. साजूक तूपपेक्षा लोण्याचा गोळा पण खूप छान लागतो, पराठे केले की त्याच्यावर खायला, म्हणून मी एक गोळा काढून ठेवलेला आहे. आणि आता गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि तूप कडवून घ्यायचे आणि तूप कडवल्याला जास्तीत जास्त पाच ते सात मिनटं लागतात आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. तूप कडवताना गॅस फुल ठेवायचा आहे. आता तूप छान कडून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडं कोमट करून घ्यायचं. कोमट झालं की मी एक काचेच्या बरणीत घालते. अर्धा लिटरची ही बाटली आहे, त्याच्यामध्ये बरोबर अर्धा किलो बरोबर तूप झालेलं आहे हे आणि काही वाया गेलेलं नाही आहे. आणि जास्त बेरी पण तुम्हाला दिसते, जास्त बेरी निघालेली नाही आहे. सगळं तूप मी हळूहळू याच्यामध्ये घालते आहे. बेरी फक्त दीड चमचा बेरी निघाली आहे, दीड किंवा दोन चमचे बेरी निघाली आहे. आता हे राहिलेलं जे पाणी आहे ते पण आपण त्याच पातेल्यामध्ये घ्यायचं, काही वेस्ट करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे विनेगर घालायचे आणि आता याचं पनीर बनवून घ्यायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये पण दोनशे ग्रॅम तरी पनीर सहज निघू शकतं, तुमची एका वेळेसची भाजी होते आणि पनीर पण तयार होते.
आता मी कॉटनच्या कपड्यामध्ये ह्याला काढून घेते आणि फक्त गाठ मारून ह्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं किंवा फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. याला खूप काय असं जड वगैरे वस्तू ठेवून याला पनीर बनवून घ्यायची काही गरज नाही आहे. असं करून फक्त दाबून घ्यायचं, पनीर पण तयार आहे. आता राहिलेली जी बेरी आहे ही किती आहे, दीड ते दोन चमचे, त्याच्यामध्ये तेवढाच बरोबर गूळ घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही मिक्सरमध्ये फिरवा किंवा चमच्याने फिरवा आणि इलायची पावडर घाला. आणि आता एवढ्या बेरीमध्ये बरोबर तीन पोळ्या छान झालेल्या आहेत. ही पोळी ना खायला खूप जास्त एकदम चव इतकी खूप त्याची भन्नाट लागते ना, तुम्ही एकदा करून बघा. आणि फक्त ही पोळी बनवताना तेल तूप काही वापरू नका, कारण तुम्ही जेवढं जर मिक्सरमध्ये ह्या बेरीला फिरवाल ना तेवढ्या ह्याच्यातनं तूप निघत जातं. बनवताना फक्त तुम्ही कोरडीच ही बनवा किंवा वरनं तुम्ही तूप घालून जरी खाल्लं तरी छान लागते. आणि ही पोळी पण दोन दिवस आरामात टिकते. तुम्ही सगळ्यांनी हे करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.